नमस्कार मंडळी, मी Rupali Munde, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. दिवाळी आहे ना, चला मग भाजणी न करता झटपट होणारी chakali बघूया. मी हे एक वाटी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहे. तीळ घेतले, ओवा घेतला आहे आणि पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि हे आपले घरगुती मसाले घेतले, त्यात धना जिरा पूड, हळद, लाल मिरची पावडर आणि हिंग एवढं आपण सगळं वापरणार आहे. सर्वात प्रथम आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत 2 वाट्या आणि त्यात आता हे तांदळाचं पीठ मिक्स करणार आहोत. हे सगळं मिक्स करून घेऊया आपण. आता हे पीठ मी तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ मिक्स करून घेतलं. आता त्याच्यावर आतमध्ये पाणी जाऊ नये म्हणून असं आपण एक कॉटनचा रुमाल टाकणार आहोत. आता हे कुकरच्या भांड्यात मी पाणी ठेवलं आहे, तुम्ही स्टीमरमध्ये पण वाफवून घेऊ शकता. आणि आता मी हे 10 मिनटं कुकरमध्ये वाफवून घेणार आहे. आता हे मी छानपैकी 10 मिनटं वाफवून घेणार आहे, शिट्टी न लावता. आता 10 मिनटं झाली आहे, आपलं पीठ छानपैकी असं वाफलं आहे बघा. आणि आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, पीठ आता असं आपण सर्व काढून घेऊया. हे पीठ चाळून घेणार आहोत मस्तपैकी. थोडं कडक होतं हे पीठ, पण मळल्यावर नंतर बरोबर होईल. हे पीठ मी आता छान चाळून घेतलंय. त्यात आता आपण तीळ घालणार आहोत सफेद, आणि भाजलेले तीळ घालायचे नाही, नाहीतर ते जास्त काळं होतात, त्यामुळे सफेदच तीळ घाला. आणि त्यात आता ओवा घालणार आहोत आपण 1 चमचा, धणा जिरा पूड घालणार आहोत 1 चमचा, 1-1.5 चमचा, हळद आणि लाल मिरची पावडर आपल्या तिखट जेवढा हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही लाल मिरची पावडर घालू शकता. आणि आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. थोडंसं आपण हिंग टाकणार आहे, हिंग पोटाला चांगलं असतं म्हणून. आणि आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया चांगलं.
आता आपण यात थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असा गोळा मळून घेणार आहोत. जास्त पाणी टाकायचं नाही, कारण का आपलं पीठ मग पातळ होईल आणि मग चकल्या नरम होतील. आता मी हा गोळा मळून दाखवते. का हे पीठ असं घट्टसर मी मळून घेतलेलं आहे आणि आता आपण एक 5-10 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. का 10 मिनटं झाले, पीठ आपलं छान भिजलं आहे. आता आपण ते मळून याचे गोळे करून घेणार आहोत. पहिले आपण हे टाकून बघू तेल कितपत तापलं आहे. जास्त खूप हाय तेल तापून घ्यायचं नाही आणि अलगद chakali सोडायची. Chakali एक साईडने चांगली झाली की मगच ती उलटायची आहे. बघा छानपैकी सतत तिला हलवत राहायचं नाही. एक साईडने छान झाली की तिला अलगद हाताने उचलायची. हे बघा आपली chakali किती मस्त सुंदर काटे पडलेले आहेत. आणि अशी chakali तुम्हालाही बनवून बघायची असेल तर नक्की बनवून बघा. आणि अशी खुसखुशीत chakali हे बघा लगेच तुकडे होत आहेत. तर अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.